आंब्याचा सीझन आणि माझा बनवला नाही असं होऊ शकत नाही. आणि आंबा कोणता घ्यायचा, कोणता आंबा माझा बनवण्यासाठी निवडायचा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे कोणताही कलर न वापरता परफेक्ट नॅचरली पद्धतीने घरगुती पद्धतीचा मँगो माझा, आणि अगदी बाहेर मिळतो ना सेम तसाच कलर आणि सेम तसाच थिकनेस याला आलेला आहे. हा माझा बघू शकताय. पटकन रेसिपीला सुरुवात करू.
त्यासाठी नाही तर दोन प्रकारचे आंबे घेतलेले आहेत मी. तर हा ए हा जो घेतलाय ना तर हा एकदम मधासारखा गोड असतो आंबा, म्हणजे याला गोटी आंबा सुद्धा म्हणतात गावाकडे, तर याला गोटी आंबा म्हणतात, कारण का याची आहे ना कुई अगदी छोटीशी असते आणि गाभा भरपूर असतो याला. आणि दुसरा जो घेतलाय ना मी, तर या हा जो आंबा आहे ना तर याला आहे ना तोतापुरी आंबा सुद्धा म्हणतात आणि आहे ना गावाकडे याला आहे ना कलंबी आंबा सुद्धा म्हणतात. असे दोन प्रकारचे मी आंबे घेतलेले आहेत. तर हा आंबा जो आहे ना मोठा, तर गोडीला थोडासा कमी असतो, पण याच्यामध्ये ना गाभा भरपूर असतो. आता इथं मी घेतली आहे ही कच्ची कैरी घेतलेली आहे आणि ही सुद्धा आहे ना तोतापुरी आंब्याचीच घेतलेली आहे. आता आपल्याला हा आंबा आहे ना स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा चीक वगैरे असेल तो काढून घ्यायचा आहे. तर इथं हे छोटं भांडं घेतले, यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं दाबून घ्यायचं, कारण तोतापुरी आंबा जो असतो ना तो बघा पिकल्यानंतर आहे ना आतून खराब व्हायला सुरुवात होती, म्हणून आहे ना व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आणि कोणताही आंबा आहे ना चेक करताना बघा इथं दाबायचं, तर बघा इथं खड्डा आहे ना तो खड्डा तसाच राहत नाहीये, वरती येतोय खड्डा लगेच. बघा आंबा लगेच असा वरती येतोय, खड्डा तसंच राहत नाहीये. तर ही निशाणी आहे. आता हा आंबा आपण चेक करून बघणार आहे की आतून खराब आहे की चांगला आहे तो. तर आंबा हा कट करून बघूया. तर बघा अजिबात आहे ना आतून आंबा खराब नाहीये, व्यवस्थित तसा. जर तिथं खड्डा राहिला असता ना तर आतून आंबा खराब झाला असता. आता याचे ना असे पल्प काढून घ्यायचे आपल्याला आणि इथं अशा त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. यामध्ये ना केसर जास्त असते बघा तोतापुरी आंब्यामध्ये, आणि याचा गाभा सगळा काढून घेते.
आणि या सालीचं जर महत्त्व जर सांगायचं झालं ना तोतापुरी, तर ही साल आहे ना खरंच फेकून देऊ नका. ही साल आहे ना वाळवून आहे ना याचा चेहऱ्यासाठी ना स्क्रब खूप छान होतो. जसा आपला मोसंबीचा करतो ना आपण तसाच याचा सुद्धा स्क्रब तयार होतो. तो स्क्रब कसा चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे ना तो सुद्धा मी दाखवणार आहे, पण या व्हिडिओमध्ये नाही, पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे आणि लवकरच घेऊन सुद्धा येणार आहे तो व्हिडिओ. आता दुसऱ्याचा सुद्धा तसाच पल्प काढून घेते मी. आणि पल्प काढायला सुद्धा बघा, जर आंबा व्यवस्थित पिकलेला असेल ना तर पल्प व्यवस्थित काढायला येतो. तर हा सगळ्या आंब्याचा मी पल्प एकदाच काढून घेणार आहे सगळा. तर बघा एवढा पल्प निघालाय. तर आता मी जो जी कैरी घेतली होती ना त्याचा अगदी थोडासा तुकडा घेतलेला इथं, जास्त नाही घेतलेला. आणि ही कैरी सुद्धा आहे ना मी कमी आंबटसर घेतली, जास्त आंबटसर नाही घेतली. आता इथं आहे ना याची वरची साल काढून घ्यायची आपल्याला. आता याचे ना छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. जर जास्त आंबटसर नसेल ना तर तुम्ही जास्त घालू शकता, पण थोडंसं आंबट थोडंसं गोड अगदी चटपटीत असं आपल्याला सरबत बनवतोय आपण याचा. आता इथं पॅन ठेवला, या पॅनमध्ये ना आपल्याला ही कैरी आणि आंब्याचा पल्प घालून घ्यायचा आहे. आता यामध्येच आहे ना वन बाय थ्री कप साखर घालणार आहे, राहिलेली घालून घेते. तर हे व्यवस्थित मिक्स करूया. आणि साखरेमध्ये ना आंबा आणि कैरी लो हीटवर आहे ना शिजवून घ्यायचे, जोपर्यंत नाही छान असं मऊसूद होत नाही तोपर्यंत. एक पाच ते सात मिनिटं लागतात, पण कंप्लीट जर घड्याळी जर टाइम लावून जर बघायचं म्हटलं ना तर सात मिनिटात परफेक्ट तयार होतं. पण गॅसची फ्लेम आहे ना ती आपल्याला लो करायची आहे. पाच मिनिटं झाले तर आपण चेक करूयात. तर बघा छान असं शिजलेलं आहे आणि असा हा दाबून घ्यायचा आहे पल्प निघालेला. आता हा पल्प आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर जेमतेम आहे ना पाच ते सात मिनिटात तयार सुद्धा होतं. आता गॅस बंद करूया आणि हा पल्प आहे ना व्यवस्थित थंड करून घेऊया. तर बघा पूर्ण थंड करून घेतलेले. आता मी काय करणार आहे, इथं हे मिक्सरचं भांडं घेतलेले, यामध्ये ना हा सगळा पल्प काढून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि बघा अचानक जर पाहुणे येणार असतील ना तर त्यावेळेस आहे ना तुम्ही असं करून ठेवू शकता. नुसता पल्प आहे ना तो सुद्धा आहे ना असा मिक्सरमधून काढून ठेवू शकता. आता यामध्ये ना माठातलं बघा थंड पाणी घेतलेलं आहे आणि माठातलं आहे ना बघू शकताय अगदी थंड फ्रीज सारखं पाणी राहतं हे. आता यामध्ये ना ह्या स्टेजवर थोडंच घालणार आहे मी, तर झाकण लावते आणि बारीकसर वाटून घेऊया. तर आता चेक करूया. ते बघा अगदी बारीकसर असं वाटून घेतलेले. आता हे ना आता इथं जाळी घेतली आहे मी आणि या जाळीच्या खाली एक बाउल ठेवला आणि हा पल्प आहे ना तो आपल्याला यावर काढून घ्यायचा आहे. आणि हा पल्प आहे ना नुसता तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. शिजवून घेतलाय आपण चांगला, अजिबात खराब होत नाही. आता हे ना चांगलं असं गाळून घ्यायचंय. एखादा दुसरा दुसरा जर केसरचे धागे असले ना तर निघून जातात. आणि बघा खाली पल्प व्यवस्थित पडायला सुद्धा सुरुवात झाली आहे. तर बघा अगदी थोडासा चोथ्या निघतो यातनं आणि खालचा गर सगळा, आणि गर बघू शकताय किती निघालाय तो, आणि अगदी घट्टसर असा गर निघालाय. तर बघा चोथ्या आहे ना पूर्ण, तर बघा फक्त एक चमचाला सुद्धा कमी चोथ्या निघालाय. पण गाळून घेणं खूप गरजेचं आहे आणि खालचा जो पल्प आहे ना तो सगळा आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. ते बघा अगदी घट्टसर असा हा पल्प निघालाय. आणि हा पल्प आहे ना तुम्ही फ्रीजरमध्ये आहे ना, फ्रीजरमध्ये फ्रीजमध्ये नाही तर फ्रीजरमध्ये आहे ना दोन महिने तरी स्टोअर करू शकता, कारण आपण चांगला शिजवून घेतलेला आहे याला. आता यामध्ये ना मी पाणी ऍड करणार आहे. तर दोन छोटे ग्लास आहेत ना ते पा तेवढं पाणी ऍड केलेले. आणि बघू शकताय जसं बाहेर माझा किंवा मेरिंडा मिळतो ना अगदी सेम तशीच कन्सिस्टन्सी आलेली याला. तर इथं ना असे दोन ग्लास घेतलेत मी आणि यामध्ये ना आपल्याला हा रस ऍड करायचा आहे. तर बघा अगदी जसा बाहेर माझा मिळतो ना सेम तशीच कन्सिस्टन्सी झालेली याची. दुसरा सुद्धा ग्लास भरून घेते.
आणि पाहुणे आल्यानंतर जर तुम्ही असं सर्व केलं ना, पाहुणे अगदी आनंदी आनंदच होतील. तर बघितलं, कोणताही कलर नाही, कोणताही फ्लेवर नाही, नॅचरल कलर आणि नॅचरल फ्लेवर पासून आपला मँगो माझा तयार आहे. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि आपण काय करणार आहे, चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.